नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आलो आपण चिंबोरे पकडायला. मजा येणार आज. आज आहे ना चिंबोरे पकडण्याची एक पद्धत तुम्हाला एक वेगळी बघायला भेटणार आहे. कारण ह्या टायमाला कशी माहिती आहे, जेव्हा पाऊस कमी होतो, आता पाऊस कमीच झालाय सध्या, तर चिंबोरे दगडाखालून येतात आणि ते रापून आपल्याला रापून चिंबोरे पकडायचे आहेत. मजा येणार आहे. आपल्यासोबत असणार आहे नेहमी असणारा कैलास आणि इकडे साहिल. तर आपले म्हणजे हे दगड रापायचे असतील ना, दगड रापायचे असतील तर दगडाला 2-3 तरी माणसं लागतात सोबत चिंबोऱ्या काढायला. तर ही पद्धत थोडी वेगळी आहे, मजा येणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटापट आहे ना सुरुवात करूया चिंबोऱ्या रापायला. चला चला, तर इथून सुरुवात करू आपण. हे बघा, हे बघा, तर ह्या अशा दगडी आहेत, या दगडी आपल्याला रापायच्या आहेत आणि चिंबोरे पकडायचे आहेत. हे बघा, ही पहिली घेऊया दगड, तर आपण पहिली घेऊ. तर हिच्यामध्ये बिल गेला असेल आतमध्ये चिंबोरीचा.
जावरती
आहे काय बघ बिल, ह्याच्यात बिल नाही, इकडे एक बिल असा गेलाय आतमध्ये.
लागला काय काय ना.
हे बघा, कातलामध्ये बिल गेलाय. तर ह्या दगडीत आहे ना चिंबोरी आहे, कैलासला लागली वरती. इकडनं हात घालू तर हाताला लागली का कसं का उलवली फक्त दगडच्या तिकडनं हात घाल, तुझ्याकडनं हात घालायला चान्स आहे तिकडून.
हाय हाय हो, इकडच्या बाजूला येते.
अंगडा बघ आतमध्ये बघ,
पहिली.
हे बघा पहिली बोवणी बघा मस्त झाली. भरपूर आहे ना टाइम गेला इथं एक चिंबोरी पकडायला, बऱ्यापैकी आहे झाली पण बरी आहे. हा थांब थांब थांब, हात हात हात
चांगली आहे.
बघा निस्पाट चावली हा, पण जोरात चावली. साईज भेटली बरी भेटली. ते आपल्याला दुसरी हे बघा
ते नाही कुठून आपण
एकच चिंबोरीचा बिल आहे तो.
पकडली पण.
हा?
अय्या.
काय आला?
चावली निस्पाट.
तेवढी हाय घ्यायसारखी.
तो हुसकवलीस तिकडनं.
मी इकडे हातच घातला. चावली वाटतं काय लक्षात बरोबर. सोडू नको.
आईला निस्पाट चावतोय.
आरामात काढ, बारकी असेल.
अरे देवा.
हात लूज सोड एकदम.
माझे बोट पडले तिने पण शाप.
बापरे, साईज आहे पण जबरदस्त साईज.
काय
पळल पळल, हा सोड. चावली, रक्त नाही घाललाय. साईज बघा जबरदस्त.
रक्त काय शाप घाम काढलंय तिने ना.
आणि ह्या जर चिंबोऱ्या आता चावल्या ना तर बेकार एकदम. माझ्या पण स्पॉट चावली, कैलासच्या पण जोरात चावली.
रक्त.
रक्त आला ना थोडासा.
हा बा.
घे.
तुला सांगितलं हिच्या खाली असल.
मस्त क्लीन झालंय बघा लगेच. आणि अजून आहे ना नदीला पाणी भरपूर आहे, पाणी कमी पाहिजे होता तर दगडी खालून चिंबोऱ्या भेटल्या असत्या आपल्याला अजून. तर बघूया आणखीन खास दगडी आहेत वरती, त्या आपण रापू थोड्याफार. 10 एक दगडी आहेत वरती अजून. चल कैलास, कैलासच्या सावले तो बघ, हैराण एकदम. कारण ह्या टायमाला चिंबोऱ्या जोरात चावतात एकदम. थांब जरा, थांब थांब, काय ना थांब.
चिंबोरी वरती चालून आले.
बिल हाय
तिथं मला
तुझा, हाय हाय चिंबोरी.
चिंबोरी आहे.
थांब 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 जरा एक मिनिट. कायला चिंबोरी अरे हा इथं.
आणि एक नंबर.
हे बघा, म्हणजे चिंबोऱ्या भेटतायत आपल्याला. हे बघा, इथे एक दगड आपल्याला भेटलाय.
पाणीच पाणी आहे इकडं बघा, किती खोल आहे इकडं पाणी. पाणी अजून आहे ना कैलास, कमीत कमी 7-8 दिवस जायला लागतील.
हो.
आणि पाऊस नाही पडायला पाहिजे, तर आपला इकडचं पाणी कमी होईल आणि आपल्याला रापून चिंबोऱ्या चांगल्या भेटतील. आहे ना नदीला भरपूरच आहे, त्याच्यामुळे आपल्याला चिंबोऱ्या पण कमी भेटल्या. बराच प्रयत्न केला, अजून आहे ना अजून 7-8 दिवस जायला लागतील आणि पाऊस नाही पडायला पाहिजे, तर चिंबोऱ्या आहे ना आपल्याला भरपूर भेटतील. तर आपण याचा प्रयत्न कैलास.
हो.
मजा आली. पण हे बघा इथं 4-5 चिंबोऱ्या भेटल्या.
जाम मजा आली.
चिंबोऱ्या पण दाखवतो तुम्हाला.
आज खूप मेहनत केली आम्ही, खूप मजा आली.
हा बघ, मस्त 4-5 चिंबोऱ्या भेटल्या, साईज पण बऱ्यापैकी भेटले. तर ह्या चिंबोऱ्या आहे ना आपण कैलासलाच देऊ ना कैलास? तर ह्या चिंबोऱ्या आपण कैलासलाच देऊ. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा आपण सगळे वाटणी करून घेऊ, कारण त्या टायमाला चिंबोऱ्या भरपूर आपण पकडू, कारण आता पाणी पण भरपूर आहे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.